Rahaupdatenews.
Ward क्रमांक सोळा मध्ये घाणीचे साम्राज्य. चाळीसगाव येथील अग्रवाल काट्याजवळ वॉर्ड क्रमांक सोळा मध्ये रहिवाशी असलेल्या भागात घाणीचे साम्राज्य झालेले आहे. यामुळे या भागातील लहान मुले आजारी पडत आहे. डासांचे प्रमाण वाढले आहे. या भागात महिलांचे शौचालय हे देखील घाणीने पॅक झाले आहे. याकडे नगर परिषद व आजी माजी नगरसेवक लक्ष देण्यासाठी तयार नाहीत. या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नगरपालिकाचे कर्तव्य दक्ष मुख्याधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी या भागातील आजारी नागरिकांनी केली आहे. अशी माहिती रहा अपडेट न्यूजकडे अल्पसंख्याक विकास मंडळाचे शहर अध्यक्ष सलमान खान यांनी कळवले. Bureau report Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.